सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सावली यांच्यामार्फत वाचन संस्कृती वाढवण्यासाठी पुस्तक वाटप हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भिलारे दादा यांना मी विनंती करते की त्यांनी स्वीकारावे व आजचे प्रमुख पाहुणे यांचे स्थान लक्ष्मण साळुंके साळुंके यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात पूजनाने होईल. सरस्वती पूजन आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या पूजनाने होईल. आजच्या सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी पूजन करून घ्यावे.
आज आमच्या गावामध्ये वाचन प्रेरणा दिन साजरा करत असताना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सावली यांनी हा जो उपक्रम राबवला, त्या उपक्रमाच्या निमित्ताने इथे सुद्धा आपल्या सावली.
तो म्हणूनच आज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सावली यांनी जो पुस्तक वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो लाख मोलाचा आहे. निश्चितच आम्ही त्याचा चांगला उपयोग करू, आमच्या ज्ञानात भर पाडू अशी मी इथे ग्वाही देते. यानंतर पुस्तक वाटप होईल.
न्यू इंग्लिश स्कूल सायळी आणि सार्वजनिक क्रीडा गणेशोत्सव मंडळ सावली, ग्रामस्थ मंडळ सावली यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्या या विद्यालयामध्ये डॉक्टर जे पी अब्दुल कलाम यांच्या च्या खाडे.
लक्ष ठेवण्याचं काम आपला पालक कितपत करतोय हे आपण खरोखर पाहतच नाही. सर, मगाशी तुम्ही बोलला त्या पद्धतीनं आता सगळे ऑनलाईन आणि संगणक युग स्पर्धेचं झालेलं आहे. थोडस मी माझ्या सावली गाव.
सुर्वे. सर्वप्रथम सर्व मान्यवरांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षक वृंद, सर्व शिक्षक वृंद यांना माझ्याकडून व शाळेकडून येणाऱ्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण या वर्षी सर्वांनी पर्यावरणपूरक दीपावली साजरा करण्या करण्याची शपथ घेऊया. आणि आज सार्वजनिक क्रीडा गणेश उत्सव मंडळ सावली यांनी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त जे वाचन प्रेरणा उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते व सर्व.